नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला असा मेसेज आला आहे का की तुमची कांदा चाळसाठी निवड झाली आहे आणि दहा दिवसाच्या आत डॉक्युमेंट अपलोड करावे? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. आता पाहूया कांदा चाळीसाठी किती अनुदान दिले जाते. त्यामध्ये तुम्हाला प्रकल्प खर्चाच्या पन्नास टक्के अनुदान दिले जाते. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळ उभारणीसाठी येणाऱ्या खर्चाच्या पन्नास टक्के किंवा कमाल तीन हजार पाचशे रुपये प्रति मेट्रिक टन याप्रमाणे क्षमतेनुसार अर्थसहाय्य दिले जाते. समजा तुम्ही पाच मेट्रिक टन क्षमतेची कांदा चाळ उभारणी केली तर तुम्हाला सतरा हजार पाचशे रुपये अनुदान दिले जाते आणि जर तुम्ही पंचवीस मेट्रिक टन क्षमतेची कांदा चाळ उभारणी केली तर सत्याऐंशी हजार पाचशे रुपये अनुदान. हे अनुदान देताना कांदा चाळ उभारणीचा फक्त भांडवली खर्च ग्राह्य धरून दिले जाते. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात ते पाहूया. सात बारा, आठ अ, हमीपत्र, बंधपत्र, आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक. यामध्ये जो सातबारा असेल त्यावरती तुमच्या कांदा पिकाची नोंद असावी लागेल. हे अशा प्रकारचे हमीपत्र आणि हे अशा प्रकारचे बंधपत्र असते. कांदा चाळ उभारणी करताना तुम्हाला काही निकष पाळावे लागतात. पहिला म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावरती कांदा पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. कांदा चाळीची साठवणुकीची जागा जमिनीपासून किमान साठ सेंटीमीटर उंच असावी. कांदा चाळीसाठी उंच ठिकाणावर असलेली जागा निवडावी. कांदा चाळीच्या लांबीची दिशा ही उत्तर दक्षिण असावी, जेणेकरून कांदा चाळीमध्ये जास्तीत जास्त हवा खेळती राहण्यास मदत होईल.
ही सर्व कागदपत्रे महाडीबीटीच्या साईटवरती अपलोड करावयाची आहेत. पत्रे कशी अपलोड करायची याचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही पाहू शकता. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.